जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने एवढंच सांगू इच्छिते की राष्ट्रवादी महिला काँग्रेसच्या वतीनं पिंपरी चिंचवड शहरामध्ये काम अगदी सुरळीत आणि नेमाने चालू आहे. ज्या पद्धतीत धुरा आमच्या हातात आलेली आहे, आम्ही जी जबाबदारी आज प्रदेशावरून आमच्याकडे दिली जाते आदरणीय रोहिणीताई खडसेंच्या माध्यमातून ती व्यवस्थित पार पाडली जाते. कालच मुंबईला एक मोठं आंदोलन झालं, आपण पाहिलं असेल लाईव्हमध्ये की आमच्या फक्त क्षुल्लक मागण्या होत्या की ज्या महिलांवर अत्याचार होतात त्यांच्या विरोधात काहीतरी ठोस पावलं सरकारने उचलली पाहिजेत आणि जिथं जिथं गुन्हे घडतात आहे, गुन्हेगार मोकाट फिरतात आहे, त्यांच्यावर देखील कारवाई व्हावी. आणि आमच्या रोहिणीताईंनी खास आपल्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांना एक पत्र लिहिलेलं आहे, ते देखील मोठ्या प्रमाणात व्हायरल झालं आहे. एक खून करण्यासाठी आम्हाला गुन्हा माफ करा ताई, कारण खरंच जी मागणी त्यांनी केलेली आहे ती अतिशय योग्य आहे असं मी इथं समजते. कारण आज जेव्हा कुठेतरी अत्याचार घडत असतो तेव्हा मुली घाबरतात, महिला घाबरतात की आता आपलं कसं होणार, काय होणार. पण जेव्हा एक खून माफ होईल ना, त्या जागीच तिथं त्याच्या चिंध्या चिंध्या केल्याशिवाय सोडणार नाही. खरंच जीव गेला तरी चालेल, पण समोरच्याला सुद्धा आम्ही सोडणार नाही. आणि राष्ट्रपतींनी या गोष्टीचा नक्की विचार करावा. आणि याच किरकोळ मागण्या घेऊन आम्ही आज आपले महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब यांना भेटायला गेलो होतो की आमच्या या मागण्यांवर थोडं तुम्ही विचार करा, चर्चा करा. फक्त 5 मिनिटं मागितले होते, तरी देखील महिलांना जागतिक महिला दिनाच्या दिवशी त्यांनी उचलून अक्षरशः ओढून ताणून, तुम्ही व्हिडिओ बघितले असतील, ओढून प्रत्येकीला लागले, म्हणजे कुणाला पायाला लागलं, कुणाला हाताला लागलं, कुणाचे केस ओढले. अतिशय म्हणजे किळसवाणं वाटतंय की महिला दिनाच्या दिवशी अशा प्रकारे आमचा सत्कार सह्याद्रीवर झाला. आणि मी खरं तर या गोष्टीचा निषेध व्यक्त करते की बरेच जण म्हणतात की रोहिणीताई तुम्ही घरात बसा किंवा धूमकेतू सारख्या मध्ये मध्ये उगवू नका. त्यांना एवढंच सांगायचंय, धूमकेतू एकदाच उगवतो पण तो सगळ्या आकाशाचं काय करून जातो हे तुम्हाला माहिती आहे. मग तुम्ही धूमकेतू उपमा दिली आहे, पण ती कशासाठी दिली आहे याचा विचार करा. मग कालचा नक्कीच महिला दिनाचा आमचा प्रयत्न चांगला केला गेला, पण इथून पुढे प्रशासनाने या गोष्टीची दखल घ्यावी. जर महिलांच्या मागण्या त्यांनी मान्य नाही केल्या तर मोठ्या प्रमाणात आंदोलन आज आम्ही नक्कीच उभं करणार आहोत.